common news, सदैव सर्वांच्या सोबत.
कॉमन न्यूजच्या ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आताच आमचे कॉमन न्यूज चॅनल सबस्क्राईब करा.
विस्थापित दुकानदारांचे पुनर्वसन करण्यासाठी जिल्हाधिकारी डॉ. पंकज आशिया यांना निवेदन. वतीने श्रीरामपूर दुकानदार पुनर्वसन समितीचे अध्यक्ष सुभाषदादा त्रिभुवन यांच्या नेतृत्वाखाली विस्थापित व्यापाऱ्यांना पोट भरण्यासाठी 5 फुटाची जागा द्यावी या मागणीचे निवेदन जिल्हाधिकारी श्रीरामपूर येथे आले असता प्रांत कार्यालय येथे जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया यांना देण्यात आले. त्यांच्या समवेत प्रांताधिकारी किरण सावंत, तहसीलदार मिलिंद वाघ, मुख्याधिकारी मच्छिंद्र घोलप आदी उपस्थित होते. त्यांनी दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की ठराविक व्यापाऱ्यांचे अतिक्रमण काढून दुजाभाव केला, जो न्याय त्या व्यापाऱ्यांना दिला तोच न्याय आम्हाला द्या. तसेच श्रीरामपूरप्रमाणेच नेवासामध्ये देखील अतिक्रमण काढली होती, परंतु पुन्हा आहे त्या जागेवर 5 बाय 5च्या छोट्या टपऱ्या करून आहे. त्या ठिकाणी सर्व विस्थापित व्यापाऱ्यांना नेवासामध्ये जागा देण्यात येऊन व्यापाऱ्यांनी व्यवसाय सुरू केले आहे. त्याच धर्तीवर श्रीरामपूरमध्ये देखील 5 बाय 5 फुटाची विस्थापित व्यापाऱ्यांना जागा देऊन त्याचे पुनर्वसन करावे, कारण 3-4 महिन्यापासून व्यापार बंद झाल्यामुळे विस्थापित व्यापाऱ्यांसमोर रोजीरोटीचा प्रश्न निर्माण झाला असून मुलांच्या शाळा, आई-वडिलांचे दवाखाने करणे मुश्किल झाले आहे. तसेच बँकेचे फायनान्सचे घेतलेले कर्जाचे हप्ते थकले आहे. म्हणून विस्थापित व्यापाऱ्यांचे त्वरित पुनर्वसन करावे, अन्यथा श्रीरामपूर दुकानदार पुनर्वसन समिती प्रशासनाच्या विरोधात उग्र स्वरूपाचे आंदोलन छेडण्यात येईल, असा इशारा सुभाष त्रिभुवन यांनी त्यावेळी दिला. यावेळी राहुल शहाणे, रईस शेख, शाहरुख मंसुरी, फैयाज पठाण, किशोर ओझा, बॉबी सहानी, विशाल साबद्रा, बिलाल अत्तार, राकेश थोरात, किशोर नागरे, गोविंद ढाकणे, मनोज गायकवाड, अकील शेख, जाकीर सय्यद, तन्वीर शहा, कैलास बाविस्कर, अस्लम अत्तार, प्रदीप निकुंभ, श्रीकांत वाकळे, सुरेश ठाकरे, रवींद्र कोरडे, गणेश पालकर, किरण कतारे, ताया शिंदे, जावेद अत्तार आदी उपस्थित होते.